आदाब, जय हिंद. मैं हूं आपका दोस्त शेख जमील. आप देख रहे हैं शब्द की गूंज. शब्द की गूंज में आपका स्वागत है.
समतेचे निळे वादळ या संघटनेच्या वतीने मी स्वागत करतो. आपण या ठिकाणी एका वृत्तासाठी विशेष निमंत्रित आहात. आपला सगळ्यांचा परिचय आम्हाला आहे. या ठिकाणी मंचावर माझ्यासोबत आमचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष अशोक भाऊ दाभाडे आहेत, आमच्या विदर्भाचे अध्यक्षा अलकाताई झमके आहेत, मलकापूर तालुक्याचे अध्यक्ष राजेंद्र पवार आहेत, ते विजय ताळे सर आणि नांदुरा तालुक्यातील काही कार्यकर्ते आणखी यायचे बाकी आहेत, तालुका अध्यक्ष वगैरे. प्रयोजन असं आहे की आमचं एक संघटन संपूर्ण जिल्हाभर मोठ्या ताकदीने उभं असताना एक राजकीय भूमिका प्रत्येक माणसाला अदा करावी लागते. ज्याला मतदान करायचं आहे त्याला एक विचार असतो आणि तो एका विचारधारेशी जुळलेला असतो. या ठिकाणी महाराष्ट्रातील राजकीय वातावरण लक्षात घेता आणि विशेषतः वंचित उपेक्षित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी कठोर अशी भूमिका घेणारे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना महाविकास आघाडीमध्ये येऊ न देण्याचं कटकारस्थान महाविकास आघाडीमधील काही महत्त्वपूर्ण घटक पक्षांच्या नेत्यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. त्यांनी प्रवेश घेऊ नये, त्यांनी मूळ प्रवाहात येऊ नये, एवढी मोठी ताकद बाळासाहेब आंबेडकरांना संबंध महाराष्ट्रावर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, एक विद्वान माणूस आणि रोखटोक भूमिका बजावणारा, मूळ प्रवाहात येऊ नये, वंचितांचं नेतृत्व पुढे येऊच नये, ही भूमिका काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या महाविकास आघाडीतील तिन्ही घटकांनी घेतल्यामुळे बाळासाहेब आंबेडकरांना स्वबळावरची वेगळी भूमिका या ठिकाणी अदा करावी लागत आहे. एकंदरीतच आंबेडकरी जनतेचा, वंचित उपेक्षित घटकांचा हा एक प्रकारे उपमर्द महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केला असल्यामुळे समाजाच्या सर्व स्तरामध्ये संतापाची तीव्र लाट आहे.
एकीकडे संविधानाचा हवाला द्यायचा, संविधान धोक्यात आहे, पत्रकारिता धोक्यात आहे, स्वातंत्र्य धोक्यात आहे, हुकुमशाहीकडे देशाची वाटचाल चालू आहे, ईडी, सीबीआय अनेक यंत्रणांवर आरोप करायचे आणि या सगळ्या गोष्टींचा मुकाबला करण्यासाठी महाविकास आघाडीचे आणि इंडिया अलायन्सचं गठन करायचं आणि त्यातल्या त्यात ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्या संविधानकर्त्याच्या नातवाला मात्र या लढाईमधून बाद करण्याचं कारस्थान ज्या लोकांनी केलं त्याचा वचपा काढण्याचं काम आता आंबेडकरी समाज आणि वंचित घटकांचे लोक करण्याच्या तयारीत आहेत. आणि म्हणून आम्ही पाहिलं की बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवांच्या पाठीशी एक मोठा समुदाय असताना आपण या उषाताई गप्प बसून चालणार नाही आणि म्हणून आमच्या या सामाजिक संघटनेला देखील एक राजकीय किनार असू शकते. आम्हाला राजकीय विचार आहे, आमची संघटना कधीही कुणाला पाठिंबा देत नाही, पण आमचे कार्यकर्ते या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या उमेदवाराला समर्थन देण्यासाठी, त्यांचं काम करण्यासाठी उत्सुक आहेत. आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी एक विद्वत प्रचूर, उच्च विद्याविभूषित इंजिनियर अभियंता संजय ब्राह्मणे म्हणून या ठिकाणी लोकसभा रावेर लोकसभेसाठी उमेदवार दिलेले आहेत आणि त्या उमेदवाराच्या विजयासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते प्राणपणाने झटणार आहोत, आम्ही त्यासाठी कष्ट उपसणार आहोत. आपण या आमच्या वृत्ताला दुजोरा द्यावा, याला प्रसिद्धी द्यावी, जेणेकरून समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत आमचा हा निरोप जाईल, म्हणून ह्या पत्रकार परिषदेचं आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या ठिकाणचा शेतकरी अडचणीत आहे, कष्टकरी अडचणीत आहे, सुशिक्षित बेरोजगारीची संख्या वाढलेली आहे, समस्यांचा भरमार होत असताना एकत्रितपणे दोन दिशांनी लोकांनी लढावं, पण त्यातल्या त्यात बाळासाहेब आंबेडकरांच्या शक्तीचा उपमर्द ज्या लोकांनी केला त्यांना धडा शिकवण्यासाठी आम्ही समतेचे निळे वादळ हे संघटन, या संघटनेला मानणारे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्वसामान्य माणूस हा बाळासाहेब आंबेडकरांच्या उमेदवाराच्या पाठीशी आम्ही उभा करण्याचा संकल्प या ठिकाणी करत आहोत. आपण कृपा करून आम्हाला प्रसिद्धी द्यावी.
समाधान, समाधान, समाधान रे. नहीं तो समाधान.